राजर्षी शाहू महाराजांच्या कार्य आणि विचारांचा प्रचार प्रसार करण्यासाठी गेली 13 वर्ष शाहू छत्रपती फाउंडेशनतर्फे विविध उपक्रम राबवले जातात. फाउंडेशननं बनवलेल्या राजर्षी या दिनदर्शिकेचं प्रकाशन राधानगरी धरणस्थळ परिसरात झालं. राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख यांच्या हस्ते प्रकाशन सोहळा पार पडला.
शाहू छत्रपती फाउंडेशनचे अध्यक्ष आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक प्राध्यापक जॉर्ज क्रूज आणि संस्थापक सचिव जावेद मुल्ला यांच्या पुढाकारानं राधानगरी धरणस्थळ परिसरात राजर्षी दिनदर्शिकेचं प्रकाशन झालं. तहसीलदार अनिता देशमुख यांच्या हस्ते आणि इंदुमती बोर्डिंगचे संचालक दुर्वास कदम, आरोग्य आणि कुटुंब कल्याण प्रशिक्षण महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर योगेश साळे, बालभारतीच्या गणित विषय समितीचे सदस्य डी. डी. पाटील यांच्या उपस्थितीत दिनदर्शिकेचं प्रकाशन झालं. राजर्षी शाहूंच्या धरणस्थळ परिसरातच दिनदर्शिकेचं प्रकाशन करून फाउंडेशननं शाहू महाराजांच्या कार्याला सलामी दिल्याचं तहसीलदार अनिता देशमुख म्हणाल्या. यावेळी वाळवा इथल्या क्रांतिसिंह नाना पाटील महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना राजर्षी शाहू महाराजांची प्रतिमा भेट देण्यात आली. या विद्यार्थ्यांनी धरणस्थळ परिसरात स्वच्छता मोहीम राबवली. यावेळी वजीर मकानदार, माजी सैनिक रवींद्र देसाई, राजेंद्र संगपाळ, साताप्पा कांबळे, आसिफ सरखवास, जावेद मुजावर, नवाब शेख उपस्थित होते.